या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील ऊसदर आंदोलनादरम्यान दोन हजार बारा साली झालेल्या चकमकीत एका पोलिसाचा मृत्यू झाल्याच्या प्रकरणात माजी खासदार राजू शेट्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते भगवान काटे यांच्यासह ऐंशी जणांवर पोलिसांनी कलम तीनशे दोन आणि तीनशे सात अंतर्गत गुन्हे दाखल केले होते. तब्बल तेरा वर्ष न्यायालयीन लढाई लढल्यानंतर अखेर या सर्वांची निर्दोष मुक्तता झाली आहे. ऊस दरवाढीच्या मागणीसाठी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मोठं आंदोलन उभा केलं होतं. दरम्यान झालेल्या ढकलाढकलीत व गोंधळात एका पोलिसाचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर आंदोलनकर्त्यांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले होते. दरम्यान सत्र न्यायालयानं सर्व पुरावे, साक्षीदारांच्या जबाबांचा तपशीलवार विचार करून सर्व ऐंशी आरोपींना निर्दोष मुक्त केला आहे. निकालानंतर प्रतिक्रिया देताना माजी खासदार राजू शेट्टी म्हणाले, न्यायव्यवस्थेवर माझा पूर्ण विश्वास होता आणि हा निकाल पाहून तो विश्वास अधिक दृढ झाला आहे. निर्दोष मुक्ततेच्या निर्णयामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेत समाधानाचं वातावरण पसरलं असून कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला.